अशी पत्रकारांच्या न्याय हक्क मागणीसाठी माननीय प्रदेशाध्यक्ष वसंतरावजी मुंडे साहेब, सरचिटणीस आरोटे साहेब, विभागीय अध्यक्ष म्हणजे स्वामी साहेब हे दीक्षाभूमी ते मंत्रालय आपल्या मागण्यांसाठी निघालेले आहेत. तर त्यानिमित्त आपली यात्रा या आपल्या जिल्ह्यामध्ये आली. त्यांचं या ठिकाणी मी जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने मनपूर्वक स्वागत करतो आणि ते आपल्याशी वार्तालाप करणार आहे. सरांना विनंती करतो की आपण पत्रकारांशी
धाराशिव शहरातील उपस्थित सर्व पत्रकार सहकारी मित्रांचे मनपूर्वक मी धन्यवाद व्यक्त करतो. या जिल्ह्याचे अध्यक्ष धनंजय पाटील, ज्यांनी या ठिकाणी स्वागत केलं ते लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक गेडे, त्यांचे सर्व सहकारी आणि माझ्याबरोबर दीक्षाभूमी ते मंत्रालय या प्रवासामध्ये जे सोबत आहेत ते राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, औरंगाबाद संभाजी मराठवाडा विभागाचे अध्यक्ष स्वामी आणि उपस्थित मित्रांनो, 28 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीतून पत्रकार संवाद यात्रेला सुरुवात झाली. सुरुवातीला विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र या तीन विभागातून जवळपास 17 ते 18 जिल्ह्याच्या ठिकाणाहून ही यात्रा शिर्डीमध्ये पोहोचली. झाल्यानंतर काल 13 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथून क्रांती चौकातून वृत्तपत्र दिंडीने या यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ झाला आणि आज दुसऱ्या दिवशी ही यात्रेच्या निमित्तानं आज धाराशिव शहरामध्ये येण्याचा योग आला. आपल्या सर्वांशी त्या निमित्ताने संवाद साधण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. आपण सर्व माध्यम क्षेत्रात काम करत असल्यामुळं आणि विशेषतः जिल्हा आणि तालुका पातळीवर काम करत असल्यामुळं कोरोनानंतर जी परिस्थिती बदललेली आहे, या बदललेल्या परिस्थितीमध्ये माध्यम क्षेत्रामध्ये अनेक समस्या उभ्या राहिलेल्या आहेत. काम करणाऱ्या लोकांसमोर अनेक अडचणींना सामना करावा लागतो आहे आणि या अडचणी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा ज्या तत्परतेने ज्या सुटणं आवश्यक आहे, लोकशाहीमध्ये जो अधिकार आहे व्यक्त होण्याचा, त्या अधिकाराचा आपण सन्मान करत दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी तब्बल 4000 किलोमीटरच्या प्रवासाची ही संवाद यात्रा आपण करतो आहोत. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण वर्तमानपत्राच्या क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करत असल्यामुळे ती वैयक्तिक आणि सार्वजनिक पातळीवर परिवर्तन करण्याची मोठी शक्ती संवादामध्ये आहे. आणि त्यामुळं आपल्या या माध्यम क्षेत्रातल्या मागण्या सरकारसमोर ठेवण्यासाठी, सरकारसमोर मांडण्यासाठी आणि राज्यभरातल्या स्थानिक पत्रकारांना ऐकून घेण्यासाठी, त्यांच्याकडनं आणखी सूचना घेण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठीची ही यात्रा. तारखेला जेव्हा आता दुसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पुणे, ठाणे, कोकण असं प्रवास करत 20 तारखेला मंत्रालयावर ही यात्रा पोहोचेल आणि त्या ठिकाणी यशवंतराव सेंटरमध्ये या यात्रेचा समारोप होईल. आशा आहे मागच्या 20 दिवसापासून राज्यभरामध्ये यात्रेच्या बाबतीमध्ये ज्या विषयांवर चर्चा होती आहे, ज्या मागण्यांवर आपण व्यक्त होत आहोत, ज्या नव्याने मागण्या पत्रकार संवादामध्ये व्यक्त लक्षात घेईल आणि 20 तारखेला सरकार या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेईल. प्रामुख्यानं कोरोनानंतर स्थानिक वर्तमानपत्र, सगळीच वर्तमानपत्र या क्षेत्राला मोठा फटका बसला. देशभरामध्ये जवळपास 35,000 कोटीपेक्षा अधिकचा हा मोठी इंडस्ट्री आहे. मात्र अलीकडं वर्तमानपत्रांचा खप हा अत्यंत कमी झालेला आहे. त्याचबरोबर अनेक वर्तमानपत्रांनी, मोठ्या वर्तमानपत्रांनी सुद्धा आपल्या अनेक आवृत्त्या बंद केल्या. त्यामुळे त्यामध्ये काम करणाऱ्या 10-10, 20-20 वर्ष काम करणाऱ्या लोकांना एका क्षणात घरी जावं लागलेलं आहे. जिल्हा आणि तालुका पातळीवरच्या अनेक वर्तमानपत्रांनी आपलं प्रकाशन बंद केलेलं आहे. कारण हा एकमेव असा व्यवसाय आहे, हे एकमेव असं उत्पादन आहे की ज्या उत्पादनाची उत्पादन खर्च आणि विक्री किंमत यामध्ये 70% तफावत आहे. खर्चापेक्षा 70% ह्याची विक्री किंमत कमी आहे आणि त्यामुळं हे सगळं अवलंबून राहावं लागतं जाहिरातीवर. या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढत असेल आणि विशेषतः लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत बुलंद ठेवायचा असेल, सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत पोहोचायचा असेल तर जिल्हा, तालुका, गाव पातळीवरची माध्यम व्यवस्था ही अधिक सक्षम असणं आवश्यक आहे, ही आमची धारणा आहे. आणि म्हणून या घटकाकडं सरकारनं न्याय भूमिकेनं बघितलं पाहिजे. सरकार आत्ता खूप दयाळू आहे, सरकारने अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत. मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा भाऊ आता लाडका झालेला आहे सरकारचा. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये पत्रकार हा जो घटक आहे, माध्यम हा जो घटक आहे, हा सुद्धा समाजातला एक प्रमुख घटक आहे. हे सरकार लक्षात घ्यायला तयार आहे का नाही हा प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि म्हणून या प्रश्नांची उकल करण्यासाठी, शोधण्यासाठी ही संवाद यात्रा. आणि म्हणून सरकारने ज्या मागण्या सरकारकडे आपण वर्षानुवर्ष करतो आहोत त्या मागण्या सरकारने सोडवण्याची भूमिका घ्यावी. त्यामध्ये प्रामुख्याने वर्तमानपत्रांच्या या व्यवसायावर अनेकांचा रोजगार अवलंबून आहे, अनेकांच्या नोकरीचं स्थिरता अवलंबून आहे. म्हणून सरकारने आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मागच्या काही काळामध्ये वस्तूंचे दर कुठल्या कुठे गेलेले आहेत, म्हणजे प्रिंटचा पेपर त्याची दर किती वाढलेले आहे, शाईचे दर किती वाढलेले आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि वर्तमानपत्राची किंमत जर आपण विचार केला तर यामध्ये खूप तफावत आहे. आणि त्यामुळं सरकारने जसं सरकार, केंद्र सरकार वेगवेगळ्या इन्शुरन्स ज्या विमा कंपन्या आहेत या विमा कंपन्यांना त्यांची पॉलिसी विकली जावी, ती लोकांनी घ्यावी, यासाठी इन्कम टॅक्समध्ये पॉलिसी घेणाऱ्यांना जवळपास एका हप्त्या इतके परतावा. वर्तमानपत्र घेणाऱ्या म्हणजे वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्या वाचकांना इन्कम टॅक्समध्ये म्हणजे आयकरामध्ये वार्षिक 5,000 सूट द्यावी अशी प्रमुख मागणी आपली या ह्याच्यामध्ये राहणार आहे. त्यामुळं काय होईल, वर्तमानपत्रांची मागणी वाढेल, वर्तमानपत्रांना किंमत वाढवण्याची संधी मिळेल आणि चांगलं उत्पादन, चांगली वर्तमानपत्र आर्थिक पातळीवर जर स्थिर झाली तर त्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना सुद्धा स्थिरता येईल. आता मला तुम्ही सांगा, इतकी वर्षापासून आपण काम करतो, आपण आपल्या मुलाला किंवा आपल्या पाल्याला या क्षेत्रात आणू इच्छित का? हा प्रश्न आपण आपल्याला विचारायचा आहे. इतकी वर्षे आपण वर्तमानपत्रात या वर्तमानपत्रातील या माध्यम क्षेत्रात काम केल्यानंतर जर आपण आपल्या पुढच्या पिढीला या क्षेत्रात आणू इच्छित नसेल, या माध्यमात आपण काम करतो. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांची उकल करण्याच्या उद्देशाने हा संवाद आहे. या संवादातून आपल्या एकीचं दर्शन आपण समाजाला आणि सरकारला या व्यवस्थेला करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, आपल्यासमोर मी हे सगळ्या मागण्यांचं जे प्रॉस्पेक्ट आहे, जे अपील आहे ते आपल्याकडे सर्वांना दिलेलं आहे. त्यामध्ये आणखी काही मागण्या जर आवश्यक असतील तर त्याही आपण सुचवा. त्या त्या मागण्यांचं त्या त्या सूचनांचं समर्थन केलं जाईल, त्या सूचनांचं स्वागत केलं जाईल. या सगळं मिळून आपल्याला सरकारच्या समोर मांडायचं आहे. सरकार ही व्यवस्था आहे, सरकार ही व्यवस्था आहे आणि ती व्यवस्था जर मतांचे गठ्ठे बघून कुठल्याही वर्गाचे प्रश्न सोडवणार असेल तर पत्रकारांना सुद्धा आता हा विचार करावा लागेल की आपल्याकडे मतं आहेत का नाही, आपण मतदार आहोत का नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, पत्रकार होते, त्यांनी बहिष्कृत भारत आणि मूकनायक ही दोन वर्तमानपत्र सुरू करून जो वंचित आहे, जो उपेक्षित आहे, ज्याचा व्यवस्थेपर्यंत आवाज पोहोचू शकत नाही किंवा जी माध्यमं त्या काळात अस्तित्वात होती ती माध्यमं सुद्धा त्या त्या घटकाकडे बघत नाही, यासाठी त्यांनी वर्तमानपत्र चालवलं आणि त्यातनं त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली. म्हणून माझं स्पष्ट मत आहे की भारतीय लोकशाहीचा DNA काय असेल तर तो पत्रकार. आणि म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी दीक्षा घेतली त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीतून हे यात्रेला सुरुवात केलेली आहे. आणि ज्या घटनेच्या अधिकाराने सरकार मंत्रालयामध्ये बसलेलं आहे, त्या ज्यांना अधिकार आहे लोकांचे प्रश्न सोडवण्याचे, त्या सरकारसमोर हे आपण मांडणार आहोत. आणि त्यामुळं सरकार जर कुठल्याही घटकाकडं मतांच्या गठ्ठ्याने त्यांचे न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल, अशा मानसिकतेत असेल, तर पत्रकारांना सुद्धा आता हा विचार करावा लागेल की आपण मतदार आहोत. ही शक्ती, मतांची शक्ती सुद्धा सरकारला दाखवावी लागेल, त्याचं दर्शन सुद्धा आपल्याला द्यावं लागेल आणि तरच हे प्रश्न आपल्याला सुटू शकतील. आणि म्हणून अनेक ठिकाणी पत्रकार मला जेव्हा या संदर्भामध्ये बोलतात त्यावेळेस आम्ही कुणी म्हणतं मी 1000 मतं देईल, कुणी म्हणतं मी 5000 देईल, कुणी म्हणतं मी काही देईल, पण पत्रकार हा एकमेव असा व्यक्ती आहे की ज्याच्या मोबाईलमध्ये जवळपास 2000, 3000, 4000 नंबर्स असतात. आणि जेव्हा व्यवस्थेमध्ये कुठंच न्याय मिळत नाही, प्रश्न कुठंच ऐकून घेतला जात नाही, त्यावेळेस पत्रकाराकडं सर्वसामान्य माणूस येतो, कार्यकर्ता येतो, प्रशासकीय अधिकारी येतो, कुणीही ज्याला जेव्हा अडचण येते तेव्हा कुठंच अडचण सुटत नाही असं वाटतं, त्यावेळेस तो पत्रकाराकडे येतो. गावात काय घडलं हे दिल्लीतल्या आणि मुंबईतल्या आणि पुण्यातल्या माणसाला माहिती करून घ्यायचं असेल तर तो पत्रकाराला फोन करून विचारतो. गावातल्या माणसाला सुद्धा जर दिल्ली आणि मुंबईत काय घडलं, राज्यात काय घडलं हे जर माहिती करून घ्यायचं असेल तर तो पत्रकाराला विचारत असतो. महत्त्व आहे. ही व्यवस्था जितकी सक्षम असेल तितकी लोकशाही अधिक प्रबळ राहील. आणि म्हणून पत्रकारांचं संरक्षण आणि लोकशाहीचं रक्षण, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी या उद्देशाने ही यात्रा सुरू आहे. आपण या क्षेत्रातले जाणकार आहात, अनेक वर्ष आपण या क्षेत्रामध्ये काम करत आहात, अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आपल्याला सर्वांना मिळून पुढाकार घ्यायचा आहे. आणि 20 तारखेला ज्यांना ज्यांना शक्य आहे सर्वांनीच मुंबईला यावं अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो आणि माझं निवेदन या ठिकाणी थांबवतो. या संदर्भातल्या की मी समोर बसलो याचा अर्थ मी काय कुणीतरी आहे मी तुमच्याबरोबरच आहे, मी तुमच्या बाजूलाच बसलेलो आहे. त्यामुळं तुम्ही या संदर्भात काही सूचना असतील, या मागण्यांमध्ये आणखी काही वाढ होणं आवश्यक असेल तर मात्र त्या सूचना तुम्ही कराव्यात, त्याचं निश्चित स्वागत केलं जाईल अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. त्याचं कारण आहे की आता डिजिटल मीडिया ही गरज झालेली आहे, बरोबर आहे, लोकांची गरज झालेली आहे. लोक आता पूर्णपणे कोरोनानंतर विशेषतः लोक पूर्ण डिजिटलवर ट्रान्सफर झालेले आहेत मेजर, त्यामुळं लोकांची गरज झालेली आहे आणि त्यामध्ये काम करणारे चांगले चांगले लोक ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आहेत, नाही अशातला भाग. पण त्या संदर्भामध्ये शासनाकडं मी केंद्र सरकारकडे त्या संदर्भात एक वर्षापूर्वी तत्कालीन जे ब्रॉडकास्ट मंत्री होते
अश्विनी
अश्विन कुमार वैष्णव त्यांच्याकडे या संदर्भामध्ये आम्ही जाऊन त्यांना भेटून त्यांना मागणी केली होती किंवा तुम्ही एक अभ्यासगट तयार करा, त्यातनं तुम्ही याला कसं अधिकृत करता येईल आणि या कशा पद्धतीने या घटकाला तुम्हाला न्याय देता येईल, सरकारने अधिकृत कशा पद्धतीने करायचं या संदर्भातली तुम्ही भूमिका लवकरात लवकर करावी.
हां.
त्यांनी मध्यंतरी त्या संदर्भातला एक मसुदा, एक कच्चा मसुदा सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटनी या संदर्भामध्ये तयार केला होता.
नंतर मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या निवडणुकांचा या सगळ्या विषय त्याच्यावर तो विषय थोडा पाठीमागं पडलेला आहे. आमची ती सुद्धा प्रायोरिटी मागणी आहे आणि माझी तर त्याच्या पलीकडे मागणी आहे की राज्य सरकारने, महाराष्ट्र हे प्रत्येक गोष्टीमध्ये दिशादर्शक राज्य आहे, दिशा देणारं राज्य आहे, तर महाराष्ट्र सरकारने या संदर्भात पुढाकार घ्यावा. महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडियाला कशा, कारण 18चं जे धोरण आहे राज्य सरकारचं संदेश प्रणाली धोरण, त्या धोरणामध्ये डिजिटलला त्यांनी मान्यता दिलेली आहे. डिजिटलला मीडिया म्हणून, जसं प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक हे दोन घटक मीडिया म्हणून सरकारने मान्य केले, तसंच त्यांनी डिजिटलसुद्धा एक घटक, एक माध्यम म्हणून त्यांनी त्या संदेश प्रणाली धोरणामध्ये मान्यच केलेलं आहे. फक्त त्यामध्ये काम करणाऱ्यांना कसं अधिकृत करता येऊ शकतं, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये जे स्वतंत्रपणे व्यवसाय करतात त्यांना कशा पद्धतीने अधिकृत करता येईल, या संदर्भामध्ये राज्य सरकार सुद्धा पाठपुरावा आहे. आणि आपली जी प्रायोरिटी म्हणजे प्राधान्यक्रमाने आपली जी मागणी आहे, तात्काळ, तात्काळ या शब्दाचा अर्थ वर्षानुवर्ष नाही, तात्काळ या शब्दाचा अर्थ काही लिमिट ठरवून तुम्ही त्यामध्ये एक अभ्यासगट निर्माण करून त्यामध्ये लोकांच्या सूचना, लोकांचे मार्गदर्शन त्याच्यामध्ये घेऊन त्या संदर्भातला मसुदा तयार करावा आणि सरकारने, राज्य सरकार धोरण तयार करू शकतं आणि ते केंद्र सरकारला पाठवू शकतं आणि मग त्यावर केंद्र सरकार साधक बाधक विचार करून सबंध राज्य देशामध्ये ते धोरण लागू करू शकतं. अशा प्रकारची ती प्रायोरिटी मागणी आहे.
द्विवार्षिक पूर्ण केले दैनिक व साप्ताहिकांना वगळावे ही आपली प्रमुख मागणी आहे.
बरोबर.
परंतु जिल्हा वृत्तपत्र आणि जिल्हा साप्ताहिक याला प्रामुख्याने वगळावं अशी म्हणजे त्यात प्रमुख मागणी असावी.
हां हां येस
कारण राज्य सरकारचं मुखपत्र म्हणून जिल्हा वृत्तपत्र आणि जिल्हा साप्ताहिक हे मोठ्या प्रमाणात राज्य सरकारच्या बातम्यांना प्रसिद्धी देतात, मोठे दैनिक देत नाहीत.
येस आणि
त्यामुळं प्रामुख्यानं जिल्हा वृत्तपत्र वगळावं अशी खास मागणी आपण करावी.
जिल्हा वृत्त, येस, जिल्हा वृत्तपत्र साप्ताहिकांबरोबर जिल्हा वृत्तपत्र नोंद करून घ्या, नोंद करून घ्या.
हो, यस, दैनिक आणि साप्ताहिक द्विवार्षिक पडताळणीतून हां, ते आवश्यक आहे की.
द्विवार्षिक पडताळी, मग द्विवार्षिक पडताळणीमध्ये त्याला 25 वर्षाची मागणी केली होती, तर आपण 25 वर्ष ठीक आहे, ओके.
हो ना, काय हरकत नाही, 25 वर्ष. हो हो, ठीक आहे, 25 वर्ष.
ती सुद्धा मागणी आपण ती मागणी त्यामध्ये प्रायोरिटीने आपण घेऊया, कारण चांगली सूचना आहे.
हो हो,
त्याचं कारण असं आहे की 25 वर्ष झाल्यानंतर
सरकारचं मुखपत्र हे म्हणजे हे करतात, मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध देतात बातम्या,
माझं मी सांगतो, जिल्हा दैनिक आणि तालुका पातळीवर जी साप्ताहिक आहे किंवा माध्यम आहे, खऱ्या अर्थानं सरकारची योजनांचे, सरकार लोकांपर्यंत पोहोचणारे खऱ्या अर्थाने हे माध्यम आहे, खऱ्या अर्थाने माध्यम.
योजना. हा, हो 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 ना, परंतु त्यांनाच वगळायचं चाललंय सध्या.
म्हणजे मी तर नेहमी मी नेहमी म्हणतो की पालकमंत्र्याचा दौरा कोणी मोठं वर्तमानपत्र मी लोकसत्तामध्ये काम करतो, कोणीही छापत नाही, दैनिक छापतात, जिल्हा दैनिक छापतात.
छापत नाही. हो, छापत नाही, नाही ना छापत. येस,
हे लक्षात घेऊन आपली मागणी तीच आहे की जिल्हा तालुका पातळीवरची ही माध्यम व्यवस्था ही अधिक सक्षम झाली पाहिजे. ती नुसती सक्षम म्हणजे बोलण्याने नाही, आर्थिक पातळीवर झाली पाहिजे.
आर्थिक पातळीवर
आणि म्हणून त्यातला तुम्हाला माहीत असेल की मुद्दा घेतलेला आहे मी की ग्रामपंचायतींना दरवर्षी वार्षिक आराखडा,
ते आलं बघितलं, ते 10,000 रुपये हे पाहिजे. परंतु जिल्हा वृत्तपत्र आणि जिल्हा साप्ताहिक वगळा, त्यासाठी आपले खास प्रयत्न असावेत असं माझं मत आहे.
तर त्याची तुमची सूचना अत्यंत मान्य आहे आणि ती रास्तच आहे, कारण ज्यासाठी हा लढा आहे त्यातला मुख्य मुद्दा हा मुख्य गाभा हा तुम्ही सांगितलेला आहे.
हां,
जो लढा ज्यासाठी आहे त्याचा गाभा तुम्ही सांगितलेला आहे की ही जिल्हा आणि तालुका विभाग या स्तरावरची प्रामुख्याने ही दैनिक आणि ही व्यवस्था अधिक अधिक असणं आवश्यक आहे. आणि आपली मागणी त्याच्यामध्ये स्थानिक वर्तमानपत्र हेच आहे. नेक्स्ट,
जीविकेचं साधन होऊ शकत नाही, त्यासाठी त्याला जोडधंद्याची आवश्यकता आहे. आणि ग्रामीण भागातल्या पत्रकारांना इतकं मानधन नाही की ते जोडधंदा उभं करतील, काय करतील. अनेक दिवसापासून पत्रकारांची मागणी आहे की स्वतंत्र एक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये त्याचा कुठेही समावेश केलेला नाही. या आधीचा तो विषय झालेला आहे, त्याच्यावर समिती नेमलेली आहे, शासन समिती नेमली आहे त्या संदर्भात, आपण आपल्यात उल्लेख नाही यामध्ये.
मी त्या ऐका ना,
महामंडळाचा उल्लेख आहे.
ठीक आहे ठीक आहे. मी काल संभाजीनगरच्या प्रेसमध्ये हा विषय बोललो आहे, त्याच्या वाहिनी लावलेला आहे. त्याच्यामध्ये स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही वृत्तपत्र विक्रेते आणि वृत्तपत्रकार हे जे दोन घटक आहेत, म्हणजे मूळ हे घटक आहेत, म्हणजे वर्तमानपत्र त्याला लागून असणारा सगळा घटक म्हणजे पत्रकार असतील, वृत्तपत्र विक्रेते असतील किंवा त्यामध्ये काम करणारे सगळे लोक असतील, या लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ असावं अशा प्रकारची मागच्या अनेक दिवसापासून सगळ्या बरेच मागण्या करतायत. पण सरकारने मध्यंतरी त्या संदर्भात एक सकारात्मक पाऊल उचललं होतं आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्या संदर्भात एक नोट बी झाली होती. पण पुढं सरकार काय आश्वासन देऊन पुन्हा थंड बस्त्यामध्ये जातं. आपली तीही मागणी आहे, त्या मागणीचंही आपण स्वागत करूया.
जिल्हा वृत्तपत्रांना जाहिरात देत नाहीत, ते फक्त मोठ्या दैनिकांना जाहिरात देतात. त्याचा एक मुद्दा यात उल्लेख करणं आवश्यक आहे की जे शासकीय यादीवर आहेत कमीत कमी त्यांना त्या जिल्हा वृत्तपत्रांना किंवा साप्ताहिकांना नगर परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद असो, यांच्या जाहिराती आपल्या रोस्टरप्रमाणे मिळायलाच पाहिजे.
येस
परंतु असं होत नाही. ते नगरपालिका एक म्हणजे मोजक्याच दैनिकांना फक्त जाहिरात देते, जिल्हा परिषद ही मोजक्याच दैनिकांना जाहिरात देते.
होत नाही.
सरसकट सगळ्या म्हणजे जे म्हणजे शासकीय यादीवर आहेत त्यांना जाहिरात देत नाहीत ती.
नाही, त्याच्यात एक मुद्दा आहे, आपण ते फक्त त्याच्यात स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणलंय, नगरपालिका असं पर्टिक्युलर नाही म्हणलं, फक्त स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणलंय. तर तो मुद्दा तर इतका सर तुमची माहिती सांगतो, एक 2002 का 6 शासनाचं पत्र आहे,
आहे ना, परिपत्रक आहे.
परिपत्रक, त्याच्यामध्ये
म्हणूनच म्हणालो मी परिपत्रक आहे. जिल्ह्यातल्या नगरपालिकेच्या जरी जाहिराती मिळाल्या तरी साप्ताहिक व्यवस्थित चालू शकते.
त्याच्यामध्ये ते स्थानिक ज्या कॉपरेटिव्ह सोसायटी आहे, DDRला पत्र आहे, DDR पण कुठलाही DDR जाहिरात देत नाही.
होय, DDRला हो देत नाही ते.
म्हणून त्यासाठी स्वतंत्र सरकारने GR काढला पाहिजे की ह्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था यांची यांची ही हे तर या या प्रकारच्या जाहिराती जिल्हा, विभाग आणि तालुका पातळीच्या दैनिकांना दिल्या पाहिजे.
हा हो.
तर राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे तरतूद आहे. दोन सभागृह आहेत राज्यघटनेमध्ये, एक निवडून आलेला लोकप्रतिनिधी सभागृह आणि एक नियुक्त होणारा सभागृह. म्हणजे खालचं सभागृह म्हणजे राज्य पातळीवर जर आपण विचार केला तर विधानसभा निवडून आलेला प्रतिनिधी आणि विधान परिषद ही वरचं सभागृह. वरचं सभागृह निर्माणच यासाठी केले गेलेलं आहे की खालच्या सभागृहामधून जे काय विधेयकं येतील, जी काय चर्चा येईल, त्याचा अंतिम जो मसुदा तयार होतो किंवा अंतिम त्याच्यात होतं तर ते वरच्या सभागृहात होतं आणि त्या सभागृहामध्ये राज्यपाल नियुक्त 12 जागा असतात. आणि त्या घटनेमध्ये हे स्पष्टपणे आहे की कला, साहित्य, क्रीडा, पत्रकारिता या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्या ठिकाणी प्रतिनिधी असणं आवश्यक आहे. हे कशासाठी आहे? खालच्या सभागृहातून जो काही मसुदा वर येईल तो सगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांनी त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, त्याच्यावर मंथन झालं पाहिजे आणि त्यातनं अंतिमतः समाजाच्या उपयोगी, राज्याच्या, राष्ट्राच्या उपयोगी विधेयक आलं पाहिजे. बरोबर आहे? होत नाही. गेल्या 60 वर्षामध्ये अशा प्रकारचं काहीही झालं नाही. कुठल्याही सरकारने, शेवटी सरकार शिफारस करत असतं, ज्या शिफारसी झाल्या त्या फक्त त्या वरच्या सभागृहाचा वापर हा राजकीय म्हणजे व्यवस्थेने आपल्या कार्यकर्त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी केलेला आहे, हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये कुठल्याही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलं जात नाही. हे आपण माध्यमांनी काय ठरवून घेतलंय की त्यांनी केलेला गोंधळ फक्त लोकांपर्यंत नेऊन दाखवणे हेच आपलं काम आहे, त्याच्यावर चर्चा करणे हेच आपलं काम आहे, आपण विचारणं हे आपलं कामच नाही, ते आपण विसरून गेलो. आणि म्हणून राजकीय व्यवस्थेला असं वाटतंय की माध्यमांना काय, आम्ही जे करू ते फक्त लोकांपर्यंत नेऊन दाखवतात, विषय संपला. बरोबर आहे. आणि आता तर विधान परिषदेमध्ये काय होतंय, काय झालं बघितलं आपण. शेवटच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मारामारीपर्यंतचे, हातगाईपर्यंतचे विषय आले. वरच्या सभागृहामध्ये हे अपेक्षित आहे का तुम्हाला? कुणाला तरी भारतीय नागरिक म्हणून कुणाला तरी अपेक्षित आहे का वरच्या सभागृहामध्ये अशा प्रकारचा गोंधळ व्हावा? वरच्या सभागृहामध्ये नियुक्त केलेले कितीतरी सदस्य तुम्हाला सांगू शकतो मी, म्हणजे आपण बघा रेकॉर्ड काढून, त्यांचा 6 वर्षाचा टर्म संपला तर ते एक शब्दही बोलले नाही. आणि जे बोलले ते राजकीयच बोलले. त्या सभागृहाचं किती वेळ कामकाज बंद झालं? त्यासाठी त्या सभागृहात अभ्यासू लोक, त्या त्या क्षेत्रात अभ्यास असणारे, त्या त्या क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या लोकांना प्रतिनिधित्व. बघा तुम्ही, केंद्र सरकारने आता एक निर्णय घेतला.
आपल्या सुधामूर्ती, इन्फोसिसच्या प्रमुख, त्यांना केंद्र सरकारने यावेळेस राज्यपाल, केंद्र सरकारने राष्ट्रपतीने त्यांना नियुक्त केलं राज्यसभेवर. त्यांचं पहिलं भाषण आहे का? त्यांनी जे पहिलं भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी काय व्यक्त केलं? म्हणजे या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांमध्ये देशाला, समाजाला दिशा देण्याची क्षमता आहे हे सिद्ध होतं, फक्त त्यांना संधी मिळत नाही. आणि तुमचा जो मुद्दा आहे तो मुद्दा तुम्ही सगळ्यांनी मिळून उचलला पाहिजे, सगळ्यांनी मिळून त्यात मागणी केली पाहिजे, सगळ्यांनी मिळून त्यामध्ये योगदान दिलं पाहिजे. हे तरच सरकार ही व्यवस्था, राजकीय व्यवस्था त्यामध्ये लक्ष घालू शकते. संघटना असणं, मी तुम्हाला सांगतो, संघटना असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. मतभेद असणं हे तुमच्या लोकशाहीतल्या तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्याचं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. पण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला हा विचार करावा लागेल की या सगळ्यातनं काय करायचंय, आपला गोल काय, तर त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी असले पाहिजे. का नसावेत? मला सांगा, तुम्ही शिक्षकांसाठी स्वतंत्र विभागवार मतदारसंघ आहेत, पदवीधरांसाठी स्वतंत्र विभागवार मतदारसंघ आहेत, पत्रकारांसाठी का नसावं? हाही प्रश्न आहे ना, हाही घटक निर्माण झाला. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम, ज्या माध्यम संस्थेत आपण काम करतो त्या माध्यम संस्थेमध्ये आपल्यासाठी जागा आहे का, आपल्या प्रश्नांसाठी जागा आहे का? तुम्हाला सांगतो, कोरोनामध्ये 150च्या पेक्षा जास्त पत्रकारांचा मृत्यू झाला, ते शहीदच झाले. 1 रुपयामध्ये सरकारने केली, तत्कालीन सरकारला मागणी केली होती, तत्कालीन आरोग्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की पोलीस, महसूल आणि आरोग्य प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांप्रमाणे दुर्दैवी घटना घडली तर पत्रकारांना सुद्धा आम्ही 50 लक्ष रुपयाचं कवच देऊ. दिले का? नाही दिले. बरोबर. तुमचा मुद्दा तो आहे. पत्रकार हल्ला, पत्रकार विरोध, पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झाला, त्याची अंमलबजावणी होती का? नाही होत. पण अलीकडे काय होतंय, अलीकडे एखादा पत्रकार चांगलं काम करत असेल, प्रामाणिकपणे काम करत असेल तर त्याला वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी देण्याचा प्रयत्न केला जातो. बातमी प्रसिद्ध झाली त्याच्यावर जर आक्षेप असेल, बातमी दाखवली त्याच्यावर जर आक्षेप असेल तर न्यायालयात दाद मागण्याची तरतूद आहे, दाखल करायचा. म्हणून आपली मागणी आहे की पत्रकाराच्या विरोधात जर तक्रार आली तर उपविभागीय म्हणजे DYSP दर्जाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करावी आणि त्यानंतर कारवाई व्हावी. बरोबर आहे. आणि म्हणून ही मागणी. आता तुमचा मुद्दा आहे की संघटनेशिवाय प्रश्न जाऊ शकणार आहेत का? संघटनेशिवाय जाऊ शकणार आहे. संघटन ही शक्ती आहे. एकटा दुकटा माणूस काय, मी आज आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, जेव्हा जेव्हा पत्रकाराला अडचण येते, जेव्हा संघटनेचं सदस्यत्व स्वीकारा किंवा संघटनेमध्ये योगदान द्या म्हणतात ना, त्यावेळेस लोक म्हणतात की मला कुठल्याही संघटनेत जायचं नाही, मग मला कुठल्याही संघटनेत माझा संबंध नाही. बरोबर आहे, मी अलिप्त राहणार. पण जेव्हा जेव्हा अडचण येते त्यावेळेस पहिल्यांदा फोन संघटनेच्या लोकांना येतो की असा असा प्रकार झालेला आहे.
संघटनेची एवढी मोठी ताकद असताना.
पत्रकारांचा प्रतिनिधी म्हणून जर तो नियुक्त केला, कुठल्याही संघटना असू द्या, तर तो पत्रकारांचे प्रश्न मांडेल.
संघटनेची ताकद प्रतिनिधीपेक्षा मोठी असते. तुम्ही आम्ही आझाद आहे, पत्रकार आझाद आहे.
हो.
म्हणजे आझादी राहणार नाही ना जर प्रतिनिधी आपण स्वीकारलं कुणाचं तर त्या पक्षाच्या बाजूने ते प्रतिनिधी बोलायला तर तुम्ही काय करणार?
नाही,
नाही, पण घटनेत अशी तरतूद आहे.
जर वाचली तर तुमच्या लक्षात येईल की राज्यपाल आणि राष्ट्रपती नियुक्त, राज्यपाल आणि राष्ट्रपती नियुक्त अशा काही जागा आहेत ज्या जागांमध्ये राज्यपाल आणि राष्ट्रपती स्वतंत्रपणे निर्णय घेतात आणि त्यामध्ये कला, साहित्य, विद्वान, पत्रकार या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना नियुक्त करावं अशी तरतूद आहे, पण ती होत नाही. आणि तशी जर झाली तर जाणारा माणूस उद्या तुम्हाला जर त्या ठिकाणी नियुक्त केलं, बरोबर आहे, तर तुम्ही कोणाचे प्रश्न मांडणार आहे?
पत्रकारांचे
बरोबर. जर तुम्हाला कुणा पक्षाने नियुक्त केलं तर कोणाचे प्रश्न मांडणार?
हा पक्षाचे मागे हे
हा फरक आहे. आणि त्या फरकासाठी आपण सगळ्यांनी हा उठाव केला पाहिजे की पत्रकारांमधून घ्या, राज्यपाल नियुक्तमधून घ्या, राष्ट्रपती नियुक्तमधून घ्या.